कुरुंदवाड शहरात गेल्या अनेक दशकांपासून महाशिवरात्रीच्या निमित्तानं भरवण्यात येणाऱ्या श्री कृष्णावेणी माता महाशिवरात्री यात्रेचं नियोजन पुन्हा मोठ्या उत्साहात सुरू करण्याची मागणी सर्वपक्षीय कुरुंदवाड शहर कृती समितीनं निवेदनाद्वारे नगर परिषदेकडे केली आहे. दरम्यान प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी म्हणाल्या की महाशिवरात्री यात्रा ही कुरुंदवाड शहराची परंपरा आणि श्रद्धेचा महत्त्वपूर्ण भाग आहे. या यात्रेचं आयोजन पुन्हा मोठ्या उत्साहात करण्यासाठी नगर परिषद वचनबद्ध आहे. स्थानिक शेतकऱ्यांशी समन्वय साधून व त्यांच्या अडचणी समजून घेऊन योग्य तो तोडगा काढण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असं सांगितलं. महाशिवरात्री यात्रा ही कुरुंदवाड शहराची ओळख असून प्राचीन परंपरा आणि श्रद्धेचं प्रतीक मानली जाते. परंतु गेल्या काही वर्षापासून यात्रेसाठी वापरण्यात येणाऱ्या जमिनीवर स्थानिक शेतकऱ्यांनी अडथळे निर्माण केल्यानं यात्रा भरणं कठीण होत आहे. यंदा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या यात्रेसाठी नियोजन करण्यासाठी आणि जागा उपलब्ध करून देण्यासाठी महत्त्वपूर्ण पावलं उचलण्याची गरज निर्माण झाली आहे, असं मत माजी नगरसेवक राजू आवळे, बाबासाहेब सावगावे, तानाजी आलासे, सुनील कुरुंदवाडे यांनी मुख्याधिकारी टीना गवळी यांच्यासमोर पालिका दालनात बोलवलेल्या बोलवण्यात आलेल्या बैठकीत बोलत होते. यापुढे बोलताना कृती समितीचे पदाधिकारी म्हणाले, यात्रा परंपरेनुसार जुनं बसस्थानक ते कृष्णावेणी घाट या मार्गावरील आरक्षित शेतीच्या जमिनीवर भरवली जाते. सदर जागेवर ऊस आणि अन्य पिकं असल्यानं अडथळे निर्माण होत आहेत. समितीनं शेतकऱ्यांना नोटीस पाठवून पिके न लावण्याच्या सूचना देण्याची मागणी केली आहे. सध्या काही जमिनी रिकाम्या असून उर्वरित जमिनीवरील पिकं गळीतासाठी जातील याची अपेक्षा आहे. यामुळे शेतकऱ्यांना पुरेसा वेळ मिळेल असं सांगितलं. यावेळी प्रफुल्ल पाटील, धम्मपाल ढाले, शाहीर आवळे, अर्शद बागवान, अभय पाटुकले, आसिफ गौरी, रामदास आवळे, बाळासाहेब मगदूम, राजू देवकाते, अल्ताफ बागवान आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.